एकापेक्षा एक गाजलेली गाणी आणि लावणी गीतांनी सोमवारी संध्याकाळी भीमा कृषी प्रदर्शनातील प्रेक्षक डोलत होते. या गीतांच्या जोडीनं कृषी संस्कृतीची ओळख करून दिल्यानं या कार्यक्रमानं एक वेगळीच उंची गाठली. आपलं संगीतायन या मैफिलीनं रसिक मंत्रमुग्ध झाले. खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून मेरी वेदर ग्राउंडवर भीमा कृषी आणि पशुपक्षी प्रदर्शन आयोजित केलं होतं. सोमवारी या प्रदर्शनाची सांगता झाली. आपलं संगीतायन ग्रुपच्या वतीनं सोमवारी संध्याकाळी मराठी चित्रपट गीतांची मैफिल सादर झाली. त्यामध्ये शेती आणि शेतकऱ्यांच्या जीवनावर आधारित गाणी सादर करण्यात आली. या मैफिलीतील सर्वच गीतांनी रसिक प्रेक्षकांची मनं जिंकली.
मंडई तू मांडशील काय अगराणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
जीवा शिवाचे बैलजोड, राजा ललकारी, हिलपोरी हिला, माळ्याच्या मळ्यामंदी, ग साजणी याचबरोबर चंद्रा चित्रपटातील लावणीनं प्रेक्षकांना ताल धरायला लावला. श्रीधर जोशी यांनी सादर केलेल्या तुझं मागतो मी आता या गीतानं मैफिलीची सुरुवात झाली. त्यानंतर संजय रणदिवे, शिरीष कुलकर्णी, स्मिता कुलकर्णी, मनीषा मोटे, राजेंद्र मंडलिक, संतोष शिंदे यांच्यासह अन्य गायक कलाकारांनी एक से बढकर एक सुरेल गीतं सादर करून कार्यक्रमाची उंची वाढवली. या सांगीतिक कार्यक्रमाचं खुमासदार निवेदन पत्रकार अश्विनी टेंबे यांनी केलं. सर्व कलाकारांचा सत्कार bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच कृषी प्रदर्शन परिसराची स्वच्छता ठेवणाऱ्या महिलांना श्रीमती मंगलताई mahadik, शकुंतला mahadik यांच्या हस्ते सूप देण्यात आली. यावेळी Channel Bचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.